आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास कला अकादमीच्या खुल्या नाट्यगृहाचे कोसळलेले छत हटवण्यास सुरुवात झाली आहे या नाट्यगृहाचे काम कधी सुरू होणार आणि ते कधी संपणार याबाबत माहिती उपलब्ध होऊ शकली नाही आता कला अकादमी आउटडोअर स्टेज जी बाहेर असली जी पावसात पडलेली आता त्याचे हळूहळू ते, हो, हो, ते मोडलेले त्याचे काम चालू असं सो सगळे काढपचे चालू आंदरा दिस झाले सगळे ते काढट चालू केला तुम्ही पो शकता असे मोडलेले ते आणि ते कला अकाडमीचं आउटडोर आउटडोर स्टेज आसली ती सो गॅदरिंग बिदरिंग जाताले आता ती बरंच वेळ झाला तो बंद हे सडपाचे काम जे किंवा मोडला ते पडलेले सगळे काढपचे काम चालू असा चालू केला जे ते हळूहळू सगळे काढटा त्याच्या उपरांत ते काम सुरू जातले तसेच आमक हंगा बऱ्या आउटडोर परफॉर्मन्स जाताले पहिली हंगासर सगळे लोक बसताले आणि एक युनीक कॉन्सेप्ट युनीक स्टेज आसली ती वेरी वेल स खूप लोक हा येताले सेलिब्रेट करताले आपले कॉलेजीची गॅदरिंग जाताली हंगा आणि आज गेले जाल्यार हे सगळे मॉर्डन पडलेले आसा आणि सरकार तसोच सरकार हेजेर दुर्लक्ष करता काय खूप इग्नोर करता जे काम फटाफट आमचे गोयचे खुपशे कलाकारांक दुःख दिसता हेचेर असे हे झालेले असं म्हणून पडलेले असा पळोवया सरकार हेजेर किती एक्शन घेता आणि कितले फास्ट हजेर कामां सुरू जातली सध्या तरी हे काडपाचे काम सुरू झालेले असा जे पंधरा दिस झाले हे सगळे मोडलेले सगळे जे सरयो बिरं पडलेले असा त्यो स्टेज ती कोसळून सकाळ पावसाच्या दिसांनी पडलेली सो आता ती हळूहळू हो, हो, काम सुरू झालेले असा आम्ही आशा वारगीता बेगितले बेगीन जातले की एक युनिक कॉन्सेप्ट आणि युनीक, युनीक दिसताले सगळ्यांक लोक हांगा येतले आणि हे हांगासर लोक बसताले वयर एक डिजायन आसलो हो आणि आज त्याची दशा खूप गंभीर आन खूप वाईट असा तरी खूप ना खू गळटात बिळटात कलाकार म्हणजे जितले इतले रेनोव्हेशन करून सुद्धा काही कलाकारांनी सांगले की सावंडू बरे नसा काहीच ऑपरेट लायटीचेरू प्रश्न केलो आणि साऊंडाचेरू जी लो कॉलिटी यूज केलेली असा असे काही कलाकारांनी आपला प्रश्न उकलो आशा बर्गिता ह्याचे बेगीन सरकार बरे हे करून बरे क्वालिटीचे सगळे बरे कॉन्ट्रॅक्ट देऊन बरे हे करतो म्हणून आशा बर्गिता मंत्री गोविंद गावडे यांनी कला अकादमी नाट्यगृहाची पाहणी केली काही दिवसांपूर्वी राजदीप नाईक यांनी अकादमीच्या दयनीय स्थितीचा पर्दाफाश केला होता साऊंड इश्यू असे काय ना फक्त ऑपरेशन पार्ट आणि कसे असं साऊंड आम्ही कोणाक तरी प्रोग्राम कर म्हणून सांगलो तसं तो, सा तो आम्ही कर प्रोग्राम चलता असताना एजे ऑपरेशन कारण जितले लोक जितले हॉलान भीत बसतले ते सुद्धा कॅल्क्युलेशन ते सुद्धा रिडींग हे खूप महत्वाचे असतात आणि इट इज द रुटीन प्रोसिजर आणि त्या प्रमाणे ते रिडिंग काही गोष्टी घेता किंवा विषय असा तो प्रमाण करता आणि दोन तीन दिस ते असतले

प्रश्न करता असताना सारख कर आणि कोणी भायर कोण उलय तुमचे कडेन तुमचेकडे आसा आम्ही एक्टिविस्ट एक्टिविजम करून आयले मनीस आम्ही कायदेशीर आमी उलयले असतात ताका भारत व्हडलें कॅर आणि महत्त्व ना पुढे म्हटलं आतां तुमचे हे दुसरे आवटडोर जे आमचे स्टेज आसा ती भायली ती केन्ना पर्यंत ओके अजून त्यांचे काम चालू डब्ल्यू असा ओके रस्त्यावर अचानक मुकाट गुरे आल्यानं वाहनावरील ताबा जाऊन म्हापसा शिवली मार्गावर अपघात झाला यात वाहनाचं मोठं नुकसान झालं म्हणजे वय चोडटा नाव पाडो सायडीचे नाव सायडी घाल पाडो सायडी घाल जड सडल्ली मध्ये येलो मग तुम्ही खूप वयताले हा वसो येतो म्हापसा सायडी म्हापसा सायडी आणि होय गारो इदल माका गारगडो इदल होय आणि पाडो मोदी असलो पाडी पाडी मनना पाडी साइड को ओके मागे पाडो तो सडनली माझी इअर उडाला असो म्हणजे हे लाईनी जटा तो, तो पाडो मोदी इलो रस्तार मोदी इलो मोदी इलो आणि किने गाडीचे डॅमेज झालं डॅमेज झालं गाडी ही बाई गाडी ओके किने सांगतो तजन आम्ही पयतात की असे बेवारसी पाडे गाय जी असा पय ते रस्तार भवतात पय होय आता त्या की सांग पाहिजे ते कोण जाणार आहे ओय ते गव्हर्नमेंट बाकीच करू नाही कोणी कोणी करू जायनु कोणी ओनर असला देखा ओनरां सोडले न ओनर सोडून घालता काय ओनर सोडून घालता शिवोलच्यान तो, तो मापसा वचपाक ओके हिंग त्या रोडाक रोडात धिरी झाली पळय पाड्यांची तो पाडो घेवन ते गाडयेक हाडटलो ते कितें उपाय करून त्यांना गोशाळात वरपे गोरवांना जे हे सोडले वत्या तेचेर आतां आता कितें किती सोदता आतां आमी पळत कितलशोच गाडी वय मात त्यो सोडतात पण त्यांना परतून वरंक जाय मात ह्यो गायो रस्त्यारूच असतात हिंगा सर रस्त्यारूच असतात रस्त्यारूच असतात अच्छा आता गव्हर्मेंटान किती एक्शन घेऊन घेऊन जायकारांनी त्यांच्या वांगडा भोवपूक जाय आणि पोवपूक जाय आपली गोरवा खं पावतात ते कोणाक डॅमेज करता कोणाची पोरसां मोडतात किती खाता हे पोवपचे फक्त दूधच काढप आणि विकपूक असता त्यांच्यानी मातूय त्यांची कुदात करप ना जप पण रानंत रस्त्यार येत कोण स्कुटरी वयतात तोड ॲक्सिडंट मारता मारची डेमेज कोण धरता तो मेलो गेलो गोरवां कोणाची ती खबर ना जे गोरव धरतकच आपले म्हणून सोडव येतात त्यांना त्यांना कळटा हे गोरू आपले म्हणून आणि जे ॲक्सिडंट झाले नुकसा नुकसान लोकांचे कोण आमचे नू ते म्हणतात हा हेचेर कोणीतरी सरकारन किती लक्ष घालून त्यांचे करतेनाच कोण उडता पंचायतीकडे एक्शन जाऊची गरज आहे पंचायत पंचायतीन पासून हे पोव व्हेरी इम्पॉर्टंट पंचायतीचे पंचायतीन लक्ष घालून हे प्रश्न सोडू जाऊ अथवा त्या गोरवाकारांक किती तरी पनिशमेंट जाय कारण की त्या गोरवां ही मनजात आमक कळटा त्यांना खं कळना के मालकान तरी मात्र पाठिंबा दिवच मालकांच्या हो वगडा राहूज गोरवच्या वांगडा कोण ना गोरवा बेश्ट्या सर पंचायती ऑर्डर दिवशी पंचायतीत ओरून बांधून दोरपासून असं नी तशीच म्हणून ना सुधारचे ना ते आता आता एक्सिडेंट झाला त्याचे कोण लुकस भरपाल त्या त्रास झाले कोण करतो हे डॅमेज गाडी एक्सिडंट झाला फोन येणार पाड्यार मारून गाडी आखी डॅमेज झालेली आहे सांग मागत जे आमच्या पाड्यांच्या गायींचे ओनर आहात त्यांच्या लागेल की त्यांचे मात्र गोरवां दवरची कित्याक कियां सगळी सोडलेली आहात आणि सगळ्या एक्सिडंट म्हणणाके तू लोकांची शेतांक पोडलेली हा आणि आखी दोंग गोरवांडलेली पंचायती वर्षांट जाऊ शकता ओनरांचे कि आम्ही सगळी सगळीकडे सध्या बेवारशी गायी रस्त्यावर सोडलेली पिड्यार पिढ्यार करत घेवपाक आमकां काय ना आदले आमी ऍक्शन घेतलेले आम्ही गोशाला गाय गायी मागीर ओनरूच आमच्या दारात येतात अरे आमचे गायी सोडा आमच्या गायी सोडा करून पण आता जो एक्सिडंट झाला परत कारवाई करतले आता उलताना सरपंचाशी नसून उल सांगा सरपंचाक बाबा हे झालं म्हणून आणि सेक्रेटरीकडे ते आम्ही घेतात नमस्कार परत एक नेवी अपडेट घेऊन सध्या आम्ही तुमच्या समोर नवी अपडेट सध्या अशा तऱेन असा की सध्या आम्ही प गाई जो आसा त्यो गोट्यान कमी आणि रस्त्यावर सुबेज असे सध्या आम्हाला सगळीकडे दिसण्याक हजे नेमके कारण किती हे सध्या तुम्ही सांगते पण सध्या हंगासली परिस्थिती अशी जी असा की शिवच्यान एक फोर व्हिलर असा ती म्हापसा सायडीक वयताली आणि सायडीक वयताना वत्या कुशीक गी जे पाडे असले त्यांची धिरी जातल्या ते ढप्को जो असा हो गाडर बसला आणि गाडी पूर्णपणे डेमेज झाली मेन सांगाचं उद्देश म्हणजे जे अशा बेवासी गायी जो भोवतात रस्त्याचे त्याचे किंवा ना किती गोर्मेंटान्स मार घेऊन आणि ते ओनर जे आहात सख्त कितें तरी फायन जाऊचे अशी हल्ल्या थळाव्या लोकांची मागणी आसा आम्ही जाणून पूर्णपणे प्रयत्न जे गाडयेचे ओनर असतात व हांगासर हंगाल आमचे शिवले मांना पंचायतीचे पंच मेंबर विलियम फेनांडिस ते स्वता हांगासर घटनास्थळी पावलेले तांच्या कडल्यान जाणून प्रयत्न करया की ह्या बद्दल ते कितें म्हणतात पळय ते अशीच अपडेट आमी परत परत ह्या व्हिडिओच्या माध्यमांतल्यान दीत पळयत पळत तुमी तुम्ही इनगाव हांव साई प्रसाद कुबळे शिवलच्या